नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी एका शेतावरती आलो आहे. हे काकाजी आहेत, इथचे गडी आहेत ह्या शेतातलं. नाव काय तुमचं?
शंकर शंकर नामदेव कांबळे.
पूर्ण नाव सांगा ना. शंकर नामदेव का कांबडी.
नामदेव कांबळे.
हे यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुका आणि कळंब तालुक्यातलं हे दहेगाव. तर इथलं हे शेत आहे. हे तूर कोणती आहे म्हणले?
चारू.
चारू. ही चारू तूर आहे. आता हे याची छाटणी केली होती का? छाटणी केली होती छाटणी केली होती.
एक वेळ छाटणी केली होती.
मित्रांनो, हे जे तूर आहे हा कपास लागवड केली आहे इथं आणि हे कपाशी जे कापूस जे आहे मला वाटतं पहिला वेचा झाला आहे आणि आता दुसरा वेचा कदाचित आहे याचं. ठीक आहे, याच्यात काही मायक्रोन्यूट्रनची कमतरता दिसत आहे, पण असो ही जी तूर आहे एवढी छोटी तूर मला दिसत आहे. म्हणजे फळ बऱ्या बऱ्यापैकी चांगलं दिसत आहे, परंतु मध्यंतरी जे ढगाळ वातावरण आलं आणि वातावरण बिघडलं आणि जे मोसम बिघडत चाललं त्याच्यामुळे काय झालं की बा काही ज्या शेंगा आहेत त्या पूर्ण भर नाही आली त्याला, काही ज्या शेंगा आहेत त्या ती जागच्या जागीच राहिल्या किंवा सुकून गेल्या, त्या भरल्या नाही, दाणा नाही पकडल्या, बरोबर ना?
सुकून गेले. हां, सुकून.
दाणा नाही पकडल्या, सुकून गेल्या. याची किती किती शेंडे खुडणी झाली?
एकच एकच
एकच खुडणी केलं ना? एक किती दिवसावर केली होती लागवडनंतर?
लागत हो, ऑक्टोबरमध्ये काहीतरी खुडणी केली ते.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे लागवडीनंतर किती दिवस असेल ते अंदाजे?
अंदाजे पकडा
नाही सांगता येणार.
नाही सांगत ना.
बरं बरं, तर असो, नाही सांगता येणार तर हे जे खुळणी आहेत यांनी शेंडे खुळणी केली आणि तुरीची जी हाईट आहे तुम्ही पाहत असाल, उभे व्हा बरं इकडं,
चार फूट तीन साडेतीन चार फूट
उभे व्हा. फक्त हे बघता साडेतीन ते चार फूट बरोबर तूर आहे.
साडेतीन चार फूट
हे जे तुरीचं झाड आहे साडेतीन ते चार फूट, तुम्ही प्रत्येक झाड पहा, हे बघा बिलकुल पराटीच्या वरती नाही गेलं आहे एकदम.
साडेतीन चार सारखंच आहे.
पहा प्रत्येक तूर तुम्ही कोणतीही पहा या साईडलाही, आणि तुरीला जे फळधारणा आहे तिच्या हाईटच्या किंवा उंचीच्या तुलनेमध्ये एक एकदम बरी आहे, बरोबर आहे ना? कारण की आम्ही ज्या तुरी पाहतो, तुम्ही आतापर्यंत अशी तूर पाहिले का का वा तिची हाईट अशी एकदम कमी आहे ना, तिला मस्त शेंगा लागल्या असे कधी पाहिले का तुम्ही?
ते
कधीच नाही. परंतु ह्या तुरीला जे आहे मस्त शेंगा लागल्या आहे. शेंगा म्हणजे ज्या तिची हाईट आहे तिच्या हाईटच्या मानानं, हा हाईटच्या हिशोबानं शेंगा चांगल्या आहेत.
हाईटच्या हिशोबानं शेंगा चांगल्या आहे.
आणि ही जी हाय या तुलनेमध्ये, आणि याचा एक फायदा हा होते, मला सांगण्याचा उद्देश हा आहे किंवा मला सांगायचं हे आहे की बा ही जी तूर आहे ह्या तुरीला निव्वळ शेंडे खुडणी केल्यामुळं किती फायदा होतोय बघा. तुम्हा तुम्ही पाहता हे जर का शेंडे खुडणी नसती केली तर हा झाड सरळ गेला असता, सरळ गेला असता आणि याला पाहिजे त्या ब्रांचेस नसत्या आल्या.
ब्रँचेस हे ब्रँचेस हां ब्रँचेस नसते निघाले.
पण इथं तुम्ही पाहताय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा ब्रँचेस आले आहेत त्याला.
आणि ह्या सगळ्या फळफांद्या आहेत. ज्या ही जी मेन फांदी असते ही खोड फांदी असते आणि हे जे साईडच्या आहेत ह्या फळफांद्या असतात. जेवढ्या फळफांद्या जास्त तेवढी पिकाला फळधारणा जास्त असते. तर त्यासाठी शेंडे खुडणी अत्यंत महत्त्वाची राहते प्रत्येकच पिकामध्ये.
महत्त्वाचे आहे.
मग तुमचा चना असेल, मग तुमचे तुळी असतील किंवा पराठी असेल, सगळ्याच पिकामध्ये, बरोबर आहे की नाही?
पराठी पराठीची नाही करू शकत आपण तेवढी.
पराठीचे हां खूप कमी करतोय, पण काही ठिकाणी काही वेळेला आपण करू शकतो.
हो, करते, हो, करू शकतो.
तर हे हा एक फायदा आहे, हेच तुम्हाला सांगायचं होतं. नक्कीच तुम्हाला काही पुन्हा सांगायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि बोलू शकता आमच्यासोबत आणि सांगू शकता. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.